पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha Suhas. मित्रांनो, आलो आहे झुडिओमध्ये दिवाळीच्या खरेदीची सुरुवात करायला. प्रिया निघाली आहे पुढे, मी निघालो आहे मागे मागे. सो चला तर करूया झुडिओमध्ये आणि दिवाळीच्या खरेदीची सुरुवात. सो काय खरेदी करतोय, कसे खरेदी करतोय माहीत नाही आहे, किती व्हिडिओ बनणार आहे किती नाही बनणार माहीत नाही, तरी पण बघूया, करूया खरेदी झुडिओमध्ये दिवाळीची सुरुवात. आतमध्ये आलेलो आहे, खरेदी चालू आहे, बघणं चालू आहे, अजून खरेदी चालू व्हायची आहे. सो आवडते काय, आवडलं काय तरच घ्यायचं आहे, नाहीतर दुसरं दुकान पुन्हा वेगळीकडं, असं मागणं मागणं फक्त पिशवी घेऊन फिरायचं नाही आहे. 2 टी शर्ट घेतलेले आहेत, बघूया, शॉपिंग is on. So 2 T shirt झुडिओमध्ये घेतलेले आहेत, जे दिवाळीत उपयोगी येणार नाहीत, दिवाळीनंतर उपयोगी येतील, ट्रिप किंवा कुठे बाहेर गेलो तर दिवाळीत किंवा सुट्टी आहे दिवाळीत, दिवाळीत तसं ट्रॅडिशनलच आपल्याला घ्यावं लागतं. सो चला बघूया प्रिया काय काय घेते. प्रियाला काय विशेष आवडलेलं नाही आहे, त्यामुळे तिने काय घेतलेलं. सो शॉपिंग झालं, आता पाणीपुरी. सो पाणीपुरी खाल्ल्यानंतर मसाला पुरी हा आपला कानूनन अधिकार आहे, कानूनन अधिकार. तो खावा मसाला पुरी, पाणीपुरी खा. यांनी बघ अटकवली सुद्धा, त्यांनी कानूनी अधिकार लवकर निभावला, हा आपला आहे कानूनी अधिकार.
सो गुड मॉर्निंग. उठलेलं आहे, आपल्याला निघायचं आहे कल्याणसाठी. सो चला तर आवरूया आणि निघूया, गाडी येईल kalyan.
तो सगळं आवरून झालेलं आहे, गाडी खाली येतच आहे. चला तर निघूया. आणि पहिल्यांदाच कल्याणला निघालेलो आहे, कधी आजपर्यंत कल्याणला गेलेलो नाही. सो जाऊया कल्याणला आणि करून घेऊया स्वतःचं kalyan. चलो आपण निघालो आहे, आज कल्याणला जायचं आहे. मध्ये जाऊया, थांबूया, ब्रेकफास्ट करू आणि पोचू.
पोचलेलो आहे, पोहे खात आहे, खूप गर्दी आहे. सो ब्रेकफास्ट चालू आहे, खूप गर्दी आहे. सो ब्रेकफास्ट झालेला आहे, मस्तपैकी गोळ्या घेतलेल्या आहेत. आता कल्याणसाठी आपण शीळ फाट्यावरून कल्याणला निघालो आहोत. सो कल्याणला पहिल्यांदाच आपण जाणार आहोत. सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टचा चॅप्टर लॉन्च आहे कल्याणमध्ये, तो करणार आहोत आणि त्यानंतर जाणार आहोत मीरा भाईंदरला हॉटेलमध्ये. दिवाळीचा कार्यक्रम आहे. सो कल्याणला जायची ही पहिलीच वेळ आहे आणि बऱ्याच ठिकाणी कन्स्ट्रक्शन सुरू आहेत. सो kalyan डोंबिवली महानगरपालिकेची निवडणूक किंवा kalyan डोंबिवली हे नाव आमच्या सॅटर्डे क्लबमध्ये बऱ्याचदा ऐकलं, पण जाण्याचा योग आजच आलेला आहे. सो शीळ फाट्यावरून आतमध्ये एंट्री घ्यावी लागते हे सुद्धा मला आजच कळले. सो बऱ्याच ठिकाणी कन्स्ट्रक्शनचं काम चालू होतं. आता आपण कल्याणमध्ये पोचलेलो आहोत आणि रस्ते खूपच खराब आहेत. सो काम चालू आहे, ब्रिज आहेत. सो कल्याणमध्ये आल्यानंतर असं वाटलं की अरे इथं भरपूर रस्त्याच्या कामाची गरज आहे, कारण व्हिडिओ करतानासुद्धा बऱ्याचदा स्थिर राहत नाही आहे. सो कल्याणमध्ये खरं तर खूपच कामाची गरज आहे. कल्याणमध्ये पोचलो आहे आपण आणि ब्रेकफास्ट झालेला आहे.
हे काय म्हणतात आउट ऑफ कमांड आहे तो.
आता कल्याणचा जो किल्ला आहे आपण तिकडे निघालो आहोत.
हा, मी म्हटलं निलेश विसरला.
बघूया कसा किल्ला आहे कल्याणचा. ते कल्याणच्या आपण दुर्गवाडी किल्ल्याजवळ आलेलो आहे. छोटीशी तटबंदी आहे, छोटासा किल्ला आहे आणि इथून आपण याच दुर्गवाडीच नाव दिलं आहे आपण आपल्या चॅप्टरला. सो चला जाऊया आणि घेऊया दर्शन या देवीचं आणि चॅप्टरची मुहूर्तमेढ रोवूया. नवीन चॅप्टर दुर्गवाडी.
गणपती बाप्पा
मोरया.
दर्शन झालेलं आहे. सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टचा आपण इकडे चॅप्टर लॉन्च केलेला आहे. सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या इतिहासात मी म्हणेन पहिल्यांदाच आपण किल्ल्यावर चॅप्टरची सुरुवात केलेली आहे kalyan मध्ये. म्हणजे ही सुरुवात kalyan मध्येच होऊ शकते, कारण kalyan हे दुगाडे सरांचं जन्मस्थान आहे. सो त्यामुळं चला नवीन सुरुवात झालेली आहे. ह्याच्यातून मला एक कल्पना सुचली आहे की जर आपण 200 चॅप्टर करणार आहोत, 200 चॅप्टर पूर्ण झाल्यानंतर आपलं लक्ष असेल 350 चॅप्टर, कारण 350 किल्ले शिवाजी महाराजांचे होते. सो आपण 350 चॅप्टर का करू नये? प्रभू देसाई सर आपले 350 प्रोडक्ट करणार आहेत. So Saturday club global trust सुद्धा 350 चॅप्टर करेल याची मला 100% खात्री आहे.
माननीय श्री अशोकजी दुगाडे सर, चेअरमन आणि मॅनेजिंग ट्रस्टी, तसेच माननीय श्री सुहासजी Phadnis sir, secretary general आणि माननीय Shri Amolji Kasar, deputy secretary general, Saturday Club, हे सन्माननीय पदाधिकारी, त्याचबरोबर रिजन हेड क्रॉस चॅप्टर. मी सन्माननीय पदाधिकाऱ्यांना विनंती करते की त्यांनी स्टेज समोरच्या खुर्च्यांवरती आसनस्थ व्हायचं आहे. आज आपल्या कल्याणकरासाठी आपल्या कल्याणकर नगरीमध्ये उपस्थित असणारे सन्माननीय सॅटर्डे क्लबचे पदाधिकारी.
नवरा नटलेला आहे. चला चॅप्टर लॉन्च करूया kalyan मध्ये. झालेला आहे दुर्गाडी नावाचा इकडे kalyan मध्ये झाला चॅप्टर लॉन्च आणि आता निघालो आहे मीरा भाईंदरला. खूप पळापळ चालू आहे. <laughs> बघूया तर रस्ता कसा आहे, किती वेळात पोचतोय. 35 किलोमीटर आहे, पण जायला सिंगल वे आहे, त्यामुळे खूप वेळ लागतोय असं दिसतंय. बघूया, let see किती वेळ लागतोय. अशा प्रकारे दिवाळी सेलिब्रेशन आहे संध्याकाळी, तिकडे कलारंगचा कार्यक्रम आहे. सो पोचूया मीरा भाईंदरला. वेन्यूच्या जवळ पोचलेलो आहे. लोक वाट बघतायत कार्यक्रम सुरू करण्यासाठी. मी सांगितलं होतं सुरू करा, पण अजून सुरू केलेला नाही. ब्रेक झाला होता मगाशी. सो आज जाऊया, हॉटेल जवळच आलं आहे 2-3 मिनटावर, आणि एन्जॉय करूया दिवाळीचा प्रोग्राम वेस्टर्न रिजन.
हॉटेलला पोचलेलो आहे. चला जाऊया कार्यक्रम जिकडे आहे त्या साईडला.
बोलो ना संध्याला.
कोण संध्या?
दिवाळी संध्या.
यांनी एवढा प्रतिसाद दिलात म्हणून झालं बा.
हे छान झालं, मस्त. पूर्ण कार्यक्रम मस्तपैकी झालेला आहे. चला आता निघूया. ग्रँड विले नावाच्या हॉटेलमध्ये आपली मुक्कामाची सोय आहे. चला जाऊया ग्रँड विले. हॉटेलमध्ये पोहोचलेलो आहे. आपलं नेहमीप्रमाणेच रूम पसरवायच्या अगोदर तुम्हाला रूम दाखवतो कशी आहे ती. मी आत्ताच चाललेलो आहे, चेक इन केलेलं आहे. सो दाखवतो तुम्हाला रूम कशी आहे. ही आहे रूमची लॉबी हॉटेलची. आतमध्ये आलो की डायरेक्ट समोर छान बेड आहे. इकडे बसायला दोन छान खुर्च्या आहेत, छान लॅम्प आहे तिकडे. इकडे TV आहे, स्टडी टेबल म्हणा किंवा काही एडिटिंग करायचं असेल तर हा टेबल आहे. इकडे मी बॅग ठेवलेली आहे. इकडे चहा, कॉफी किंवा तुम्हाला पाण्याच्या दोन बॉटल दिले आहेत कॉम्प्लिमेंटरी. इकडे कबर्ड आहे, इकडे एक्स्ट्रा उशा आहेत.
वॉशरूम आहे. इकडे वेट एरिया, इकडे टॉयलेट सीट, इकडे dry area, shampoo, <clears throat> comb, soap सगळं ठेवलेलं आहे. आणि हा मी. सो छान आहे रूम मस्तपैकी. दिवसभर खूप प्रवास झाला आहे, पुणे, kalyan, मीरा रोड आणि आता बोरिवली. सो चला हा व्हिडिओ इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.